पंचवीस पंचवीस लाख रुपये आमच्या परिवाराला आश्वासन दिल्याप्रमाणे जर देण्याची जर दानत नसेल तर फक्त देवेंद्र फडणवीस यांनी एवढं सांगावं की मी जे आश्वासन दिलं होतं पंचवीस पंचवीस लाखाचं ते मी दिलं नाही त्याच्यानंतर आम्ही सरकारला एक पैसासुद्धा मागणार नाही अशा पद्धती या सर्व पीडित परिवारांची भावना आहे एकशे चार दिवस यांनी आंदोलन केलं पण याच्याकडे लक्ष नाही सरकारचं तिथले खासदार तिथे आंदोलन करतात उपोषण करतात त्याच्याकडे लक्ष नाही ती सर्व मंडळी ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपोषणाला बसली आणि म्हणून याच्याकडे फारच कमी दिवस लागलेले आहेत आता आचारसंहिता केव्हाही लागू शकते यांची एकच शेवटला शेवटली मागणी आहे की आचारसंहिता लागण्याच्या पहिले जर यांनी आश्वासन आश्वासनाप्रमाणे जर पैसे दिले दिले तर ठीक नाहीतर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा जनतेसमोर येऊन सांगावं की आमच्या सरकारची दानत तुम्हाला मदत करायची नाही त्याच्यानंतर चंद्रशेखर मोडावी यांना काही सांगायचं असेल सांगितलं अग... एक मिनिट हा व्हिडिओ सुद्धा आहे देवेंद्र फडणवीसचा जे आश्वासन दिलं होतं त्यांनी त्यांचा व्हिडिओ सुद्धा आहे पण आता आपला वेळ घेणार नाही वाचून दाखवू हो का म्हणजे मी सांगताना सांगतो की एकता शिंदेने तो मंत्रालयात सांगितलं पण यांनी आपल्या समोर येऊन सांगितलं मी व्हिडिओ आपल्या सर्वांना माझं नाव चंद्रशेखर मडावी वर्धा येथील वेळगासवी हो। वर्धेमध्ये चौदा लोक असे आहेत की जे या समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातामध्ये मृत पावले या चौदा लोकांसहित जे पंचवीस दगा लोकां लोक दगावले ते पाच जिल्ह्यातले होते आम्ही सर्व लोकांनी मिळून आठ डिसेंबर पासून तर लोकसभेची आचारसंहिता लागतपर्यंत साखळी उपोषण केलं त्या साखळी उपोषणामध्ये आमची मागणी एकच होती की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक जुलै दोन हजार तेवीस रोजी बुलढाण्याला जेव्हा अपघात झाला होता त्या ठिकाणी असंख्य प्रसारमाध्यमांसमोर ही घोषणा केली होती की प्रत्येक पीडित परिवारांना पंचवीस लाख रुपये देऊ घसणीची सखोल चौकशी करू आणि दोषींवर कारवाई करू परंतु या तीन पैकी एकही गोष्ट न झाल्यामुळं आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा म्हणून कुठेतरी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जाब विचारला दुर्दैवानं असं झालं की आम्ही जाब विचारताना जे काही आंदोलन केले एक, जा जा त्या आंदोलनामध्ये एक सुद्धा आंदोलन केलं होतं आम्ही नागपूरला रामनाम जप आंदोलन ज्यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये केलं होतं त्यावेळेस या नागपूर शहर झोन दोनचे जे डी सी पी आहे राहुल मध्ये साहेब त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत लिखित स्वरूपात एक पत्र दिलं होतं त्यांच्याकडून की आम्ही या घटनेची सफल चौकशी करण्यासाठी एसआयटी गठीत करू आणि विदर्भ ट्रॅव्हल्स अनुभव हा अपघात झाला होता त्याची मान्यता रद्द करू परंतु यातलं असं काहीही झालं नाही जी घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी झाली नाही आंदोलनाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले त्यावर उत्तर आलं नाही हिवाळी अधिवेशनमध्ये विरोधी पक्षनेते वडेट्टीकर साहेबांनी मुद्दा उपस्थित केला तेव्हाही उत्तर, के उत्तर नाही आदरणीय माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख यांनी पोटतिडगीनं एक जुलै आणि तीन जुलै दोन्हीही वेळेस प्रश्न उपस्थित केला पण शासन याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही तर आमची आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व परिवारांच्या वतीने एकच विनंती आहे की गृह गृहमंत्री उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळेस तुम्ही वर्धेचे पालकमंत्री पदावर होते आणि वित्तमंत्री पदावर होते त्यावेळेस तुम्ही ही घोषणा केली होती त्या घोषणामध्ये जर सत्यता नाही आहे या ही घोषणा तुम्ही कुठेतरी दोन जुलैला जो शपथविधी घ्यायचा होता त्याच्या घाई बड़ जर तुम्ही केली असेल तर तुम्ही जाहीरपणे त्याच प्रसार माध्यमांसमोर येऊन हे घोषित करा अथवा या पीडित परिवारांमध्ये काही परिवार आज उद्ध्वस्त झालेले आहेत नऊ ते दहा लोक असे आहेत की ज्यांचं एकूण एक सदस्य गमावून ते परिवार देशोधडीला लागलेले आहेत तर त्यांची थोडीशी काळजी घ्या आणि या ज्या दीड आपल्या दीड वर्षापासून हा जो प्रश्न अनुभव आहे त्याला उत्तर द्या जर तुम्ही या आचारसंहिता लागायच्या आधी जर याच्यावर टोका काढला नाही तर आम्ही पुनश्च हे विषय परिवार आंदोलनाची भूमिका घेऊ आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेवर जर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी साहेबांची आहे बस एवढंच आम्ही